हॅलो फ्रेंड्स, मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. बाप्पाला निरोप द्यायची वेळ आली आहे. चला तर त्यांना आपण खास असे पानाचे मोदक करून खाऊ घालूयात. करायला खूप सोपे असे हे मोदक आहेत. चला तर आपण सुरुवात करूया. सर्व सर्वप्रथम मी इथे विड्याचे पानं, खाण्याचे पानं जे आहेत ते घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्याच्या आपल्याला ज्या मागच्या देठ असतात त्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे कैचीने आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे देठ. त्यानंतर जे पान असतं ते कट करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे अशा प्रकारे. बघा एक एक करून सगळे पान मी मिक्सरच्या भांड्याला कट करून घेणार आहे. बघा हे सर्व पानं इथे कट करून झालेले आहेत. त्यामध्ये थोडी आपण अर्धा कप इथे साखर घालतो आहोत अशा प्रकारे, आणि त्यामध्येच आपल्याला अर्धा कप दूध घालायचं आहे. कच्चं दूध मी इथे वापरलेलं आहे. बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपण पानं बारीक करून घेतल्या दुधामध्ये. त्यानंतर ते एका भांड्यामध्ये सगळं मिश्रण आपण काढून घेतो आहोत अशा प्रकारे. त्यानंतर मी इथे एक पॅन घेते आहे. बघा त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला. साजूक तूप मी इथे वापरलेलं आहे. थोडं तूप गरम झालं की त्यामध्येच मी इथे खोबरा किस घालते आहे अशा प्रकारे. साधारण एक ते दीड वाटी खोबरा किस मी इथे घेतलेला आहे आणि ते छान पाच ते सात मिनटं तरी मी इथे भाजून घेतलं आहे कमी आचेवरती अशा प्रकारे. आणि त्यामध्येच आपल्याला इथे कंडेन्स मिल्क घालायचं आहे अशा प्रकारे. ते पण मी अर्धा कप वगैरे इथे घातलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला मिक्स करून छान परतवून घ्यायचं आहे खोबऱ्या किसामध्ये. एक ते दोन मिनटं परतवून झालं की आपण जो पानाचा रस करून घेतला होता तो अशा प्रकारे मी घालून घेते इथे आणि तो पण छान कमी आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे मी शिजवलेला आहे तो रस आणि छान थिक झालेला थिक झालेल्या मिश्रणामध्ये मी इथे ड्रायफ्रूट्स पावडर घातलेली आहे आणि ती पण मी मिक्स करते आहे. छान हेल्दी असे हे मोदक होतात. यामध्ये ड्रायफ्रूट्स, दूध, छान त्याच्यामधलं जे सारण आहे ते आपण इथे बनवून घेणार आहोत. गुलकंद मी घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्येच मी जी कलरफुल सोप मिळते मार्केटला तीसुद्धा इथे घाल घालते आहे. बघा त्यानंतर ती छान मिक्स करून घ्यायची आपल्याला.
आपण हे मोदकाच्या मध्ये सारण भरणार आहोत, त्यासाठी हे प्रिपरेशन करतो आहोत. त्यानंतर मी इथे साचा घेतलेला आहे मोदकाचा, त्याला मी छान ग्रेसिंग करून घेतलं आहे तुपाचं. आणि दोन्ही साईडला आपल्याला अशा प्रकारे जे आपण खोबरा केसाचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते अशा प्रकारे लावायचं आहे बघा. आणि आपण मोल्ड जो आहे तो बंद करून परत एकदा छान प्रेस करून घ्यायचा आहे. सगळीकडे सारण लागलं की नाही आणि चेक करून झाल्यावर एक छोटं छिद्र मध्यात बनवायचं आहे, जेणेकरून आपण जे गुलकंदाचं सारण होतं ते अशा प्रकारे भरू शकू. आणि वरून अश अशा प्रकारे ते सील पण करायचं आहे खोबरा किसाच्या सारणाने. बघा मस्त. आता आपल्याला हळूच अशा प्रकारे आपल्याला साच्यामधून मोदक जो आहे तो बाहेर करून घ्यायचा आहे. अगदी अलगद निघतो. आपण छान ग्रेसिंग केलं असेल तर तो मोदक चिपकणार नाही साच्याला. बघा एक एक करून मी सगळे मोदक इथे रेडी करून घेते आहे. बघा झाले आहेत आपले मोदक सगळे रेडी, किती छान दिसत आहेत. आणि त्याच्यामधलं जे सारण आहे आणि आपण जे पानाचा सोबत जे कोकोनट शिजवून घेतलं होतं त्याचं कॉम्बिनेशन जे आहे ते खूप छान दिसतं आणि खायला पण ते टेस्टी लागतात. गुलकंद आणि पान सगळ्यांचं आवडतं आहे. आणि बाप्पा आज घरी चालले तर त्यांना पानाचा आपण प्रसाद दिल्यावर तेही खुश होतील आणि पुढच्या वर्षी लवकर येतील. चला तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटते ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.